तुम्ही त्या अ, कालच्या बैठकीत जो मुद्दा मांडला, बोगस कुणबीला चॅलेंज करणार, चॅलेंज म्हणजे त्याची समिती नेमा आणि त्याची चौकशी करा वगैरे, हे जे कुणबी दाखले हाताने नोंदी घेतलेले काही फोटो आता सोशल मीडियावर फिरतायत, तर त्याला तुम्ही काही कोर्टात चॅलेंज करणार आहात?
हे पहा, हे मराठा कुणबी, हे अक्षर कसं, हे अक्षर पाना पानाला तुम्हाला हे सगळं जे आहे दिसून येईल.
हं. हं. हं.
अक्षराचं वळण तुम्हाला लक्षात येतं. एका ठिकाणी दिले मराठी कुणबी लिहून ठेवलं आहे घाईघाईमध्ये, मराठी कुणबी एका ओव्हर रायटिंग केलं त्याच्यावरच लिहून टाकलेलं आहे.
हं, हं. मराठाऐवजी मराठी. हां, बरोबर. हं, हं, हं.
हां, गिरवून गिरवून. हां, हे बघा मराठी कुणबी.
हं, हं, हं. बरोबर.
हे सगळे जे त्या त्या गावचे लोक आम्हाला पाठवतात की बाबा असं झालेलं आहे.
काही अधिकारी
तर हे जे आहेत हे हे आमचं असं म्हणणं आहे की आता आतापर्यंत तुम्ही नोंदी शोधायला कमिटी नेमली ना, मग ओबीसीमध्ये जे फेक घुसलेले आहेत, पत्रकं दिलेत, त्याच्यासाठी का कमिटी नेमत नाही? नेमायला पाहिजे अशी मागणी मी केली. शोधायला जर करता तर आमच्यातले जे खोटे प्रमाणपत्रधारक आहेत ते शोधायला सुद्धा कमिटी नेमा.
काय सरकारचं त्याच्यावर उत्तर आहे?
अहो, सरकारचं हे कमिटीमध्ये मांडलं माझ्या.
हां.
आता आम्ही आणखी त्याचा आग्रह धरू परत पुढे बघू पुढे काय होतं.
पण तुमचा निश्चय आहे की जे जे हाताने नोंदी लिहिल्यात ते कुणबी प्रमाणपत्र तुम्ही रद्द करणार?
हा त्याने आणि त्याचं चेक करा, प्रत्येक गोष्ट चेक करा. तुम्हाला माहिती आहे, मला सुद्धा, दलिताला सुद्धा, आदिवासीसुद्धा एक वर्ष लागतं किमान. जर तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर एक वर्ष.
हं.
एक दिवसात कोणाला मिळतं काय? हे आणा, ते आणा, ते आणा, ते आणा. तर हे
पण पण तुम्ही ठाम भूमिका घेणार आहात की जिथे जिथे हाताने फिरवलंय त्याचा शोध तुम्ही घेणार?
अहो शंभर टक्के घेणार हो, ठाम म्हणून काय त्याच्यात काय एवढं आहे. जे जे खोटे आहेत, ओव्हर रायटिंग लिहिलेले आहेत, खोडून लिहिलेले आहेत, पुराव्यांशिवाय आहे, त्यांच्यावर कारवाई घ्या करा, ही आमची मागणीच आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, अशा रीतीने आदिवासींमध्ये सुद्धा काही लोक घुसले होते.
हं.
सुप्रीम कोर्टापर्यंत जे आहे केसेस गेल्या, शेवटी त्या सगळ्यांना काढावं लागलं. थोडंसं नंतर कोर्टाने सांगितलं यांच्याकडून जे आहे नोकरी लागले यांच्याकडून पैसे वसूल करा, यांनी खोटे सर्टिफिकेट घेऊन नोकऱ्या केल्यात. अशा अनेक अडचणी नंतर नंतरच्या काळामध्ये निर्माण झाल्या. म्हणून जे आता खोटे जे सर्टिफिकेट घेत आहेत, मला त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे, आता ओबीसी समाज सगळे जागे झालेले आहेत. तुम्ही जिथे जाल त्या त्या ठिकाणी बोट ठेवलं जाईल.
हं.